लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज असल्याचं काल जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी सांगितलं. ठाणे जिल्ह्यातील ठाणे, कल्याण, भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये अठरा विधानसभा क्षेत्रांच्या अंतिम मतदार यादीत एकंदर सहासष्ट लाख बत्तीस हजार चारशे चार मतदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत साठ लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे आठ मतदार होते. आता जिल्हा प्रशासनाने निगुतीने मतदार नोंदणी केल्याने नवमतदारांचा टक्का लक्षणीय वाढल्याचं बोललं जात आहे. तब्बल पाच लाख अडतीस हजार मतदारसंख्या वाढली असल्याचं शिनगारे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. ठाणे जिल्ह्यातील ठाणे, कल्याण आणि भिवंडी लोकसभा निवडणुकीसाठी वीस मे रोजी मतदान होणार असून उमेदवारांना शुक्रवार सव्वीस एप्रिल ते तीन मेपर्यंत अर्ज सादर करता येणार आहेत. जिल्ह्यात एकंदर मतदारसंख्या सहासष्ट लाख बत्तीस हजार चारशे चार इतकी आहे. यात पस्तीस लाख बहात्तर हजार सातशे एकोणचाळीस पुरुष तर तीस लाख अठ्ठावन्न हजार तीनशे सत्तर स्त्री मतदार असून बाराशे पंच्याण्णव तृतीयपंथीय मतदार आहेत. दिव्यांग मतदारसंघांची दिव्यांग मतदारांची संख्या पस्तीस हजार पाचशे साठ तर अठरा ते एकोणीस वर्ष वयोगटातील एक लाख एक हजार तीस मतदार असून पंच्याऐंशीपेक्षा जास्त वयोगटातील एकोणसाठ हजार पाच मतदार आहेत. सर्वाधिक मतदारसंख्या पाच लाख पाच हजार चारशे पन्नास इतकी आहे. ठाणे लोकसभेतील ओवळा माजिवडा मतदारसंघात तर सर्वात कमी दोन लाख छप्पन्न हजार चारशे एकतीस इतके मतदार असलेला मतदारसंघ कल्याण लोकसभेतील उल्हासनगर आहे. ठाणे जिल्ह्यात मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी पंच्याऐंशी वर्षांवरील तसंच चालता न येणाऱ्या विकलांग मतदारांसाठी होम वोटिंगची सुविधा पुरवण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
संदर्भामध्ये ऑब्झर्वर्स जिल्ह्यामध्ये उद्यापासून येत आहेत. तर त्या ऑब्झर्वर्सच्या मार्फत प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी एक खर्च पडताळणी पथक आपण निर्माण केलेलं आहे. लोकसभा मतदारसंघासाठी खर्च पडताळणी पथक केलेलं आहे आणि तिन्ही लोकसभा किंवा जिल्ह्याच्या संदर्भामध्ये त्याचं एकत्रीकरण करण्यासाठी ही टीम आपण तयार केलेली आहे. या माध्यमातून आदर्श आचारसंहिता, खर्चाच्या संदर्भातली चोख व्यवस्था जिल्ह्यामध्ये झालेली आहे. मतदान यंत्राच्या संदर्भामध्ये पंधरा एप्रिलला पहिलं रँडमायझेशन पूर्ण झालेलं आहे. जे मतदान केंद्र जे आवश्यकतेनुसार असलेले मतदान केंद्र आहेत, सॉरी मतदान यंत्र आहेत, त्या सर्व मतदान यंत्र सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मत मतदारसंघामध्ये ऑलरेडी पोहोचलेले आहेत. यावेळी सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी त्यांच्या उपस्थितीमध्ये रँडमायझेशन करण्यात आलेलं आहे. स्ट्रॉंग रूम त्यांच्या उपस्थितीमध्ये उघडण्यात आलेले आहे. त्यांचे मुवमेंट त्यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलेले आहे. ज्या ठिकाणी ते ईव्हीएम गेलेले आहेत त्या ठिकाणीही राजकीय पक्षाच्या उपस्थितीमध्ये ते सील करून स्ट्रॉंग रूम मध्ये सील केलेले आहेत.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.